आपला आवाज न्यूजमध्ये मी संदीप जठार आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गणेशोत्सव संपला आणि वेध लागतात घटस्थापना आणि नवरात्र उत्सवाचे. घटस्थापनेसाठी खरी धांदल उडते ती कुंभार समाजाची. येत्या बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवाला मंगलमय सुरुवात होणार आहे. देवीच्या आराधनेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा पर्व घराघरात साजरा होतो. नवरात्र म्हटलं की घटस्थापना ही पहिली पायरी मानली जाते आणि या घटस्थापनेला लागणारा घट बनवण्यासाठी कुंभारवाड्यात सध्या मोठी धांदल सुरू आहे. परंपरेची जागा आज मशिनरीने घेतली आहे. व्यवसायाचं स्वरूप सुद्धा बदललेलं आहे, पण निसर्गाचा फटका मात्र याही वेळी कुंभार समाजाला बसल्याचं दिसून येत आहे. चला पाहूया, थेट आपण कुंभारवाड्यात जाऊया. आपण आलेलो आहोत गोंदवले खुर्द येथील कुंभारवाड्यात. येत्या बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. या उत्सवात घटस्थापनेला विशेष असं महत्व असतं. घटस्थापना म्हणजे नवसंजीवनीचा प्रारंभ आणि श्रद्धेचा उत्सव. या घटामुळे नवरात्रीची सुरुवात भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात होते. यात घटांची निर्मिती इथे कुंभार समाजाकडून केली जाते. हाताने मातीला आकार देणारी पारंपरिक चाकं आणि आज यांत्रिक मशीनने घेतलेली जागा ही खूप मोठी विदारक परिस्थिती आपल्याला दिसत असली तरी माण तालुक्यात गेले दोन दिवस अवकाळी पावसानं माती ओली होऊन भट्टीतील घाटांचं मोठं नुकसान झाल्याचंही आपल्याला इथं दिसत आहे. कोरड्या घाटांची संख्या घटली आणि त्यामुळे आर्थिक फटका कुंभार समाजाला बसला. याबाबत स्वप्नील कुंभार आपल्यासोबत काय बोलतायत ते पाहूया.
माझं नाव स्वप्नील धनाजी कुंभार. हा आमचा कुंभार व्यवसाय आहे. आमचा हा कुंभार व्यवसाय अं, घट, सकरात, आकेती, डेरे, परत तंदूर भट्टी हे सर्व आम्ही बनवतो आणि अं, गणपती गणपतीसुद्धा बनवतो. शाडू मातीचे, अं, परत ना पी ओ पीचे पण बनवतो. जसे ऑर्डर असेल तसे आम्ही गणपती बनवतो. आणि आत्ता काम चालू आहे आपले घट बनवायचं. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्हाला घटाची चांगली मागणी आहे. ते आता पण आता हे पावसामुळे, अवकाळी पावसामुळे जरा आमचं नुकसान होत चाललंय. माल काय पटापटा होईना, पाऊस येतोय, माल वालाच आहे, बाजारला जरा अडचण आहे. या कारणास्तव आमचं दिवस रात्र ग गट बनवायचं काम चालूच आहे.
आज गावोगावी या घटांची मागणी प्रचंड वाढलेली आहे. इथून हजारो घट वेगवेगळ्या गावात जातात. यामुळं एकीकडे अवकाळी पावसाचा फटका जरी बसला असला तरी दुसरीकडे उत्साह आणि परंपरेचा सन्मान मात्र हा कुंभार समाज जपत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्यामुळे त्यांचं अखंड परिश्रम घेणं ही सुरूच आहे. तर पाहिलं, नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं कुंभारवाड्यातील ही धांदल, परंपरेचा मान, देवी भक्तांचा विश्वास आणि कुंभार समाजाचा संघर्ष यातून नवरात्र उत्सव अधिक मांगल्यमय होतोय. बावीस सप्टेंबरला घटस्थापना होणार आहे आणि त्यानिमित्त देवीच्या आराधनेचा हा उत्सव सर्वत्र भक्तिभावानं साजरा होईल.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.